मित्रांनो नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे, ज्याच्यामध्ये आप- आपण अगदी छोट्या छोट्या शब्दांपासून मोठे मोठे शब्द कसे वाचावेत याच्यावर आपण डिस्कस करतोय. ठीक आहे, चला मग लक्ष द्या. जेव्हाही स्पेलिंगमध्ये एस आणि एन जेव्हाही स्पेलिंगमध्ये एस आणि एन हा एकत्र आला, सोबत आला, तर त्याला म्हणायचं स्न. स्न. आता बघा स्पेलिंगमध्ये ते कसं वाचलं जाईल. स्न ॲक स्नॅक, स्न अधिक ॲक स्नॅक, स्न एल स्नेल, स्न एक स्नॅक, स्न ॲप स्नॅप, स्नॅप ड्रॅ आणि एवढा गन. स्न ॲप स्नॅप, तो शब्द इथे स्नॅप आला अधिक ड्रॅ एवढा गन, स्नॅप ड्रॅगन. ओके, पुढे बघा, स्नॅप शॉट, स्नॅप शॉट. ठीक आहे, रिवाइज करू. स्न ॲक स्नॅक, स्न एल स्नेल, स्न एक स्नेक, स्न app snap, snap dragon, snap shot. ठीक आहे, नेक्स्ट शब्द बघू. स्न एअर स्नेअर. आता इथे बघा स्न आर, आता हा जो एल आहे याचा उच्चार होतोय पण एकदम कमी पद्धतीने होतोय, स्नार. ओके, स्नार. स्नॅच. बघा मी तुम्हाला काल पण एक शब्द सांगितला होता, आज पण तसा तो टी आलेला आहे. याच्यामध्ये हा जो टी आहे हा काय आहे, सायलेंट आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. स्नॅच, स्नॅच. स्न इक स्निक, स्न इक स्निक. स्निक आला एवढा जो आपण इथे शिकलो, याला ऍडिशनल काय बेटा फक्त अर, स्निक स्निक आणि अर, स्निकर स्निकर. ठीक आहे. स्न इयर, स्न इयर स्नियर स्नियर. स्न if sniff, स्न if sniff. बघा snare, snarl, snatch, sneak, sneaker, sneer आणि स्निप. ठीक आहे. स्नी स्निफल, स्निफल स्निफल. स्न if snip, स्न ऑब स्नॉब.
स्न ऊज स्नूज, स्न ऊज स्नूज, स्न ऑर स्नॉर किंवा स्नोर स्नोर, स्न ऑर्ट स्नॉर्ट स्नॉर्ट, स्न आउट स्नाउट, स्न ऑर्ट स्नॉट. परत आला. स्न ओ स्नो, स्न ओ स्नो, स्न अब स्नब, स्न अग स्नग. ठीक आहे, बघा sniffle snip snob, snooze snore snort आणि स्नाउट, स्नॉर्ट स्नो स्नब आणि स्नग, स्न ब ओके आणि स्न ग, स्नब आणि स्नग. ठीक आहे. The snake snapped at a snack. She took a snapshot of a snail. ठीक आहे, आजसाठी एवढंच. ज्यांनी अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी प्लीज बघा आणि आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.